रामकृष्ण. श्री संतांच्या माता चरणावरी साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत. श्रीमंत संत शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या आनंद लहरी या ग्रंथावरची आपली चिंतन मालिका, प्रवचन मालिका आणि त्या अनुषंगाने गेली 15 भागामध्ये आपण आनंद लहरीवरती चिंतन करत आहोत. आजचा हा आनंद लहरी भाग 16. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपल्याला आठवत असेल, सद्गुरूचा महिमा वर्णन करत असताना देवापेक्षाही सद्गुरूचा महिमा कसा जास्त आहे किंवा कसा अधिक आहे याचा विचार करत असताना तौलनिक दृष्ट्या त्याचा विचार करता येणार नाही, म्हणून नाथरायाने अनेक उदाहरणाने आपल्याला पटवून दिलं. नाथराय म्हणतात, अरे ज्याच्या नामाने आपला उद्धार होतो, ज्या रामनामाने आपला उद्धार होतो, त्या रामाला सुद्धा गुरु करावा लागला. नाथरायाने उदाहरणासह आपल्याला सांगितलं आहे. नाथरायांनी प्रभू रामचंद्राचं उदाहरण दिलं, नाथरायांनी भगवान श्रीकृष्णाचं उदाहरण दिलं. आपण मागच्या भागामध्ये विचार केला ना, भगवान श्रीकृष्णाने सांदीपनी ऋषीकडे शिक्षण घेतलं, भगवान रामचंद्र प्रभूंनी वशिष्ठांकडे शिक्षण घेतलं. अर्थात परब्रह्म स्वरूप असलेले, स्वतः देव असलेले, त्रैलोक्याचे मालक असलेले, विश्वाचे जनिता असलेले, पण अवताराला आल्यानंतर त्यांना सुद्धा श्री गुरुला शरण जावं लागलं. असा श्री गुरूंचा महिमा नाथराय या आनंद लहरीमध्ये वर्णन करताना पदोपदी आपल्याला दिसतात. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण 118व्या ओवीपर्यंत येऊन थांबलो होतो, नाही का? तेव्हा आज आनंद लहरी भाग 16 मध्ये चिंतन करत असताना नाथराय पुढे आपल्याला काय सांगतात याचा आपण विचार करूयात. काय आतापर्यंतचं सर्व चिंतन आपण ऐकलं असेल आणि समजा ऐकलं नसेल, कुठेतरी मिस झालं असेल तर पुन्हा आपण ते ऐकावं, म्हणजे आपल्या ही मालिका लक्षात येईल. जसं मागच्या भागामध्ये संतांचं भगवान परमात्मा सुद्धा गुरु करतो, तेव्हा तुम्ही आम्ही गुरु करावा की नाही करावा हा प्रश्नच कुठे उपस्थित राहतो. सद्गुरूची महती वर्णन करत असताना देवानेही गुरु करावा एवढं सद्गुरूचं महात्म्य आहे याचं वर्णन आपण केलं. तेव्हा आजच्या भागामध्ये नाथराय 119व्या ओवीमध्ये आपल्याला सांगतात, नामया शरण भगवंतासी, नामया शरण भगवंतासी, भगवंत तरी प्रत्यक्ष त्यासी, हरी शिकवी नामयाशी, सद्गुरुविना सुखासी न पाविजी. काय गोड नाथराय वर्णन करतात महाराज. नाथरायांनी नामया म्हणजे संत नामदेव महाराजांचं उदाहरण दिलं. मागच्या भागामध्ये देवाचं उदाहरण दिलं, आता संतांचं उदाहरण दिलं.
नामदेवराय कसे संत होते हो? भक्त भांडारी, भक्ती भांडारी, प्रेम भांडारी भक्त. नामदेवरायांसारखे देवाचे जीवलग भक्त कोणीच नाही महाराज. नामदेवराय देवाचे प्रेम भक्त, प्रेमळ भक्त, प्रेम भांडारी भक्त असे नामदेवराय. देवाशिवाय दुसरा विचारच नामदेवरायाच्या मनात नाही. अहो कशाला, देवाला सुद्धा नामदेवरायाशिवाय करमत नाही. तीर्थावळीच्या भंग बघा, ज्यावेळेला माऊली ज्ञानोबाराय नामदेवरायांना तीर्थयात्रेला घेऊन गेले तो प्रसंग आठवा, मी पुन्हा सांगणार नाही. मी का सांगतो आहे, नाथराय या ठिकाणी नामदेवरायाचं उदाहरण देतात. नामया शरण भगवंताशी, भगवंत तरी प्रत्यक्ष त्याशी. अरे बाबा, नामदेवराय कोणाला शरण गेले? शरण कशाचे? नामदेवराय भगवंताजवळच होते महाराज. काय सांगावं, एवढं निकट, एवढं समीप नामदेवरायांसारखं कोणाही संताला भाग्य मिळालं नाही. काय भाग्य असेल हो. नामदेवरायांच्या घरी देवाने आंघोळीला जावं, जनाबाईने आंघोळ घालावी, राजामातेने आंघोळ घालावी, नामदेवरायांनी देवाचं पूजन करावं, काय यापेक्षा काय भाग्य असावं. आणि इथे असे नामदेवराय, अहो आता सर्वांना माहिती आहे, पुन्हा मी सांगणार नाही, नामदेवरायाच्या हातचा नैवेद्य देवानी जेवावा एवढा नामदेवरायाचा अधिकार. नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, आपल्याला प्रमाण माहिती आहे ना, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. देव नामदेवरायाच्या हातून जेवण करतो एवढा अधिकार नामदेवरायाचा. ते नामदेवराय भगवंताच्या जवळ होते. महाराज म्हणतात जवळ होते नाही, नाथराय सांगतात भगवंत तरी प्रत्यक्ष त्याशी. समीप भगवंत आहे, जवळ भगवंत आहे. मग यापेक्षा दुसरं काही आवश्यक आहे का जीवनामध्ये? अहो देव जर हाता आला, देव जर घरा आला, देवाच्या जवळ जर आपण गेलो, देव जर आपल्याला प्रत्यक्ष प्राप्त झाला तर मग जीवनामध्ये आणखी प्राप्त करून घेण्याची अशी कुठली गोष्ट आहे का? नाही. मग तरी सुद्धा इथे भगवान नामदेवरायाला सांगतात, हरी शिकवी नामयाशी, हरी शिकवी नामयाशी, म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा नामदेवरायांना शिकवतात, नामदेवा सद्गुरुविना सुखाशी न पाविजे. सद्गुरूशिवाय खरं सुख, खरं मोक्ष, खरा मुक्ती तुला कळणार नाही. या मागची ही कथा आहे. संत चरित्राचा विचार करत असताना आपण त्या कथा बघितल्या नामदेवरायाच्या. इथे विचार आला, इथे ते उदाहरण आलं म्हणून थोडक्यात सांगतो आणि पुढे जातो. नामदेवराय जेव्हा संत संमेलनामध्ये माऊली ज्ञानोबाराय, सोपान काका, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, गोरोबा काका ही सर्व संत मंडळी त्यावेळेला एकत्रित जमा झाली आणि संत संमेलनामध्ये धार्मिक चर्चा सुरू झाली, आध्यात्मिक चर्चा सुरू झाली, ब्रह्मसुखाची चर्चा सुरू झाली. नामदेवरायांनाही आमंत्रित केलं गेलं. पंढरपूरून नामदेवराय आलेत.
आणि नेहमी देवाच्या जवळ असतो म्हणून थोडा अहम निर्माण झाला का मी देवाचा लाडका आहे, देवाच्या जवळ असतो. नामदेवरायांनी कुणालाही नमस्कार केला नाही. निवृत्तीनाथांनी नामदेवरायांना नमस्कार केला, सोपान काकांनी केला, माऊली ज्ञानोबारायांनी केला. मुक्ताबाईला सांगितलं, मुक्ताबाईने मी करत नसतो नमस्कार अशा लोकांना, म्हणजे अहंकार आहे ना. माऊली ज्ञानोबाराय समजावतात, निवृत्तीनाथ समजावतात की मुक्ते असं नसते ग, ते नेहमी देवाजवळ राहतात, अधिकारी आहेत. मुक्ताबाई म्हणतात देवाजवळ राहत असाल पण अहंकार कुठे गेला, त्याला देव कुठे कळला? तो मूर्तीत देव बघतो, सगुणात देव बघतो. माऊली ज्ञानोबारायांनी मुक्ताईला समजावलं, असं म्हणायचं नसतं, मोठ्यांना असं म्हणायचं नसतं. नंतर मुक्ताबाईने बघा तिथे खेळ मांडला आणि गोरोबा काकांना सांगितलं, गोरोबा काका तुम्ही मडके भाजलं की कच्चा हे तुम्हाला चांगलं कळते, कारण तुम्ही कुंभार आहात ना. गोरोबा काका म्हणे हो, मग घ्या थापटणं. बसले सर्व <clears throat> आणि सुरू करा, कोण कच्चं कोण पक्क. आपल्याला माहिती आहे, कथा विस्ताराने सांगायची नाही. <clears throat> गोरोबा काका नामदेवरायांकडे गेले. नामदेवराय म्हणतात नाही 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 नाही, पहिले मी नाही, मी तर देवाचा लाडका देवाजवळ असतो, बाकीच्यांना तपासा, चेक करा. गोरोबा काकांनी एक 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 करत सर्वांच्या डोक्यावरती थापटणं मारलं आणि पक्का आहे पक्का आहे पक्का आहे सांगत गेले. नामदेवरायांची पाळी आली. नामदेवरायाच्या डोक्यावरती असं जोरात थापटणं मारलं. नामदेवराय चिडलेच बघा, म्हणजे हे काय संत संमेलनाला बोलावलं आणि माझा अपमान, मला मारताय तुम्ही, आणि हेही या लहान मुलीच्या सांगण्यावरून. आणि तेव्हा सर्वांनी सांगितलं, नामदेवा तू कच्चा आहेस रे. गोरोबा काका म्हणतात, गोरोबा काका सर्वात ज्येष्ठ असे संत होते त्यावेळेला. गोरोबा काका म्हणतात, नामदेव महाराज तुम्ही कच्चे आहात. नामदेवरायांना खूप त्या ठिकाणी वाईट वाटलं, नामदेवरायांना खूप वाईट वाटलं, रागही आला. नामदेवराय तळक निघाले, पंढरपूरच्या दिशेने गेले, विठोबाजवळ गेले आणि पांडुरंग परमात्म्याजवळ उभं राहून मुसमुसू रडायला लागले. सर्वांच्या अंतरातलं ओळखणारा हा पांडुरंग परमात्मा नामदेवाला म्हणतो, नामदेवा काय झालं, का रडतोस? नामदेवराय म्हणतात, माझी अशी बेइज्जत केली हो, फजिती केली माझी, थट्टा केली माझी, मस्करी केली माझी. कुठे? म्हणे अरे नाही नाही, ती संत मंडळी आहे, ती तुझी थट्टा मस्करी करणार नाही, तुझ्या हिताचाच विचार त्यांनी सांगितला असेल, कारण ते जी माझे हित करीती सकळ. संतांशिवाय हित करणार जगतामध्ये कोणी नाही. नामदेवा तुझी थट्टा त्यांनी केली नाही, तुला हिताचा उपदेश केला, मोलाचा उपदेश केला. नामदेवराय म्हणतात, यात कशाचा उपदेश हो, मला कच्चं म्हटलं, मी तुमच्याजवळ अखंड तुमच्याजवळ असतो, सतत तुमच्याजवळ असतो, मला तुम्ही लाटक्या, तुम्हाला मी लाटक्या, तरी मी कच्चा कसं? त्यावेळी भगवंतांनी सांगितलं, नामदेवा तुला सगुण रूपातला मी जरी तुझ्या जवळ जरी असलो ना तरी खऱ्या अर्थानं मी नुसतं पंढरपुराच्या विटेवरच उभा आहे असं तुला वाटते. अरे असं नाही, मी सर्वत्र आहे. विठ्ठल जडी स्थळी भरिला रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठलाची. असं जे महाराज संत महात्मे सांगतात ना, हा अनुभव येण्यासाठी तू कच्चा आहेस, हा अनुभव तुला अजून आला नाही. असं म्हटल्यावर नामदेवराय म्हणतात, देवा तूही असाच म्हणतो. हो हो, मीही तसाच म्हणतो. अरे संत जे म्हणतात ते चुकीचं म्हणत नसतात. माऊलींनी म्हटलं, गोरोबा काकांनी म्हटलं, मुक्ताबाईंनी म्हटलं, निवृत्तीनाथांनी म्हटलं, याचा अर्थ तू कच्चा आहे. आणि तू कच्चा का आहे? कारण तू अजून सद्गुरूला शरण गेला नाही, गुरु केला नाही. कथा मोठी आहे, विस्तार भयास तो मी सांगत नाही. पांडुरंग परमात्म्याने नामदेवांना सांगितलं, तू जा, विसोबा खेचर नावाचे गुरु आहेत, त्यांचा पत्ता सांगितला आणि नामदेवरायांना तिथे पाठवलं. पुढची कथा अशी आहे, नामदेवराय गेले, शिवालयामध्ये गेले. कोणीतरी एक म्हातारा असा रोगीट असा कोणीतरी बसलेला होता आणि झोपलेला होता आणि आपले पाय शंकराच्या पिंडीवरती त्याने ठेवले होते. नामदेवराय म्हणतात, अरे काय आहे, कोण आहे हा म्हातारा, कोण आहे, देवाच्या पिंडीवरती, देवाच्या मूर्तीवरती असे पाय ठेवतो. नामदेवराय म्हणतात, बाबा पाय काढा, बाजूला व्हा. म्हणे बाबा मला माझे पाय हलवता येत नाही रे, तुला हलवता येत असेल तर माझा पाय उचलून. अहो तुम्ही देवाच्या पिंडीवरती पाय ठेवला, शंकराच्या पिंडीवरती पाय ठेवला. हो बाबा, पण मला खूप पाय माझा उचलता येत नाही, तू उचलून बाजूला ठेव. नामदेवरायांनी तो <clears throat> विसोबा खेचर महाराजांचा पाय घेतला, बाजूला ठेवला. पुन्हा तिथे पिंड दिसते. नामदेवरायाला वाटलं चुकून पुन्हा तिथेच ठेवला का, पुन्हा बाजूला केला. नामदेवरायांनी विसोबा खेचर महाराजांचा पाय त्या ठिकाणी जागोजागी ठेवण्याचा प्रयत्न केला, पण जिथे पाय ठेवाल तिथे मात्र शंकराची पिंड तिथे दिसत होती. अर्थात <clears throat> नामदेवराच्या लक्षात आलं <clears throat> का हा असा कसा काय, असा ही काय जादू काय व्हायला लागली. तेव्हा नामदेवरायांनी म्हटलं, महाराज आपण कोण आहात, असं का होते? म्हणजे तुला कोणी पाठवलं? म्हणे मला भगवान पांडुरंग परमात्म्याने पाठवलं. अरे म्हणे पांडुरंग परमात्म्याने पाठवलं हेच कळायसाठी पाठवलं की माझा पाय कुठे ठेवतो. अर्थात या जगतामध्ये एक इंच भूमी सुद्धा अशी नाही जिथे मी नाही. अर्थात त्याचाच अर्थ असा, ईश्वर सर्व ठिकाणी त्या ठिकाणी वावरत असतो. नवे नवे ईश्वराच्या शिवाय एकही जागा शिल्लक नाही हे सांगण्यासाठी भगवंतांनी तुला इथे पाठवलं. नामदेवरांच्या लक्षात आलं, म्हणे आपणच विसोबा खेचर का? हो म्हणे मीच विसोबा खेचर. नामदेवराय शरण गेले, सद्गुरूला शरण गेले. त्यांच्या ठिकाणी चरणी मस्तक ठेवलं. तनु म्हणू जीवे चरणाची लागावे, अगरवथा करावे दास्य सगळं. आणि मग नामदेवरायांनी नमन केलं आणि तुम्ही माझे गुरु आम्हाला उपदेश करा असं सांगितलं. महाराज अर्थातच सदैव भगवंताच्या जवळ राहणारे नामदेवराय श्री गुरुला शरण गेले आणि सगुण रूपामध्ये अडकलेले नामदेवरायांना आता मात्र कळायला लागलं <clears throat> की सर्वत्र परमात्मा आहे. पुढची कथा आपल्याला माहीत आहे. ज्यावेळेला भगवान कुत्र्याचं रूप घेऊन आले आणि पोळी घेऊन भाकरी घेऊन पळाले, नामदेवराय कोरडी रोटी का खाशी म्हणून तुपाची धार घेऊन मागे धावले. का? कारण नामदेवरायांना कळलं की सर्वत्र परमात्मा आहे. अर्थात हे कधी कळलं? जेव्हा सद्गुरूची कृपा झाली. नाथराय या ओवीमधून हेच सांगतात, नामया शरण भगवंताशी, भगवंत तरी प्रत्यक्षताशी, हरी शिकवई नामयाशी, सद्गुरुविना सुखाशी न पाविजे. सद्गुरूशिवाय जगतामध्ये कुठलंही सुख, ब्रह्मसुख, आत्मसुख, परमात्मा प्राप्ती झाली तरी समजणार नाही, असा त्याचा विषय आहे. अर्थात नामदेवरायांना भगवत प्राप्ती झाली नव्हती का? अहो सदैव त्यांच्याजवळ भगवंताजवळच होते ना, प्राप्ती झाली, पण त्याचा जो अनुभव आहे, ब्रह्मस्वरूपाचा जो अनुभव आहे, सर्वत्र भगवंत आहे, हा जो अनुभव आहे हा आलेला नव्हता, तो सद्गुरु कृपेने आला. हे उदाहरण देऊन त्या ठिकाणी नाथराय पुढे जातात आणि सांगतात, तेने मानून या वचन रिगाला सद्गुरुशी शरण, रूप पावया निर्गुण पंढरीनाथाची. आणि मग मात्र नामदेवरायाला कळलं की पांडुरंग परमात्मा नुसतं आम्ही समजतो तेवढाच मर्यादित नाही, तर तो सर्वत्र त्या ठिकाणी वास करतो. पुढच्या ओळीमध्ये नाथराय सांगतात, तेने तेने खेचरविसा केला गुरु, तेव्हा झाला साक्षात्कारू, तेने केला ब्रह्मपूर्ण परू, निज सुखासे धरू पावला. अर्थात नामदेवरायांनी गुरु केले, ब्रह्म साक्षात्कार झाला, निज सुख नामदेवरायांना प्राप्त झालं. अर्थ एवढाच आहे, मतितार्थ एवढाच आहे की सद्गुरु कृपेशिवाय खऱ्या अर्थानं आपल्याला निज सुख प्राप्त होऊ शकत नाही. <clears throat> पुन्हा आणखी नाथराय सांगतात, एक सद्गुरु कृपे विन न तुटे जीवाचे बंधन, सद्भावी जे भाविक जन तयाशी वचन मानिले. सद्गुरूच्या कृपेशिवाय या जीवाचं बंधन तुटत नाही. जे या वचनाते मानिती, भावे सद्गुरु ते वंदिती, त्याचे घरी चारी मुक्ती दास्य करीती अनायाशी. सद्गुरूला शरण गेलं, संतांना शरण गेलं तर चारही मुक्ती आपल्या घरी वास करतील असं नाथराय या ठिकाणी सांगतात. बहुत बोलून या काय, ज्याच्या पदरी पुण्य होय, तोशी सद्गुरुशी शरण जाय, मुक्तीलाय हीची देही. अनंत जन्माचं पुण्य असेल महाराज तर सद्गुरूची प्राप्ती होते, आणि सद्गुरूची प्राप्ती झाली तर मग मुक्तीला आहे येची देही, हेची देही. याच देहामध्ये इथेच कुठे न जाता सुद्धा आपल्याला मुक्ती प्राप्त होऊ शकते. तुकोबारायांचा प्रसिद्ध अभंग आहे ना, तुकोबाराय म्हणतात, अरे मुक्ती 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 काय घेऊन बसला, तुका म्हणे मुक्ती परिणाली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणाली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी मेळी. मुक्ती परिणली नोवरी म्हणजे मुक्ती आमच्या घरी आहे महाराज. मोक्ष आम्हा घरी कामारी दाशी, तुकोबाराय सांगतात की अर्थात सद्गुरु कृपेने, संत कृपेने मोक्ष आणि मुक्ती आम्हाला त्या ठिकाणी काहीही अवघड नाही. नाथराय पुढच्या ओवीमध्ये सांगतात, याची देही याची डोळा, भोगिजे मुक्तीचा सोहळा, ऐसा कोणी एक विरळा, तोची जिव्हाळा स्वरूपाचा. <clears throat> याच्यासाठी देहत्यागाची आवश्यकता आहे का? मरणानंतर वैकुंठ आहे का? मरणानंतर मुक्ती आहे का? मरणानंतर मोक्ष आहे का? नाथराय म्हणतात नाही नाही नाही, याची देही याची डोळा, याच देहामध्ये मुक्तीचा सोहळा बघण्याचा सौभाग्य या नरदेहामध्ये आलेला, मानव देहामध्ये आलेल्या प्रत्येकाला मिळू शकतं. पण केव्हा? सद्गुरूला शरण गेल्यानंतर. नाथराय या ठिकाणी सांगतात, त्यासी देखील दृष्टी मुक्ती, त्यासी देखील दृष्टी मुक्ती पाहिजे उठाउटी, मा त्याशी पडल्या गाठी आनंद सृष्टी न समाई. आणि एकदा का मग सद्गुरूचं दर्शन झालं आणि मुक्ती प्राप्त झाली की मी आनंद मनी न समाई, मग तिकडे आनंदाला पारावार राहत नाही. तो म्या देखील जनार्दन देखताच गेला स्वभ्रम, सुख झाले अनुपम मन, पावलो सदन मोक्षाचे. नाथराय म्हणतात, मी तुम्हाला नामदेवरायांचा दृष्टांत दिला, माझ्याही बाबतीत तेच घडलं. मला माझे गुरु जनार्दन स्वामी महाराज मिळाले आणि काय झालं? पावलो सदन मोक्षाचे, मोक्षाचं सदन मला प्राप्त झालं. <clears throat> अहो नाथराय, तुम्ही तर अजून जिवंत आहात, मग तुम्हाला मोक्ष कसा मिळाला? ते आदल्या ओवीमध्ये जसं सांगितलं, याची देही याची डोळा, भोग जे मुक्तीचा सोहळा. अर्थात जिवंतपणीच मोक्ष, जिवंतपणीच मुक्ती, हा जो सिद्धांत वारकरी संप्रदायाचा आहे तोच नाथरायाच्या या ठिकाणी सांगतात की नामदेवरायांनी विसोबा खेचरांना गुरु केलं, मी जनार्दन स्वामीला गुरु केलं आणि जनार्दन स्वामींना गुरु केल्यानंतर काय झालं? पावलं सदन मोक्षाची, मोक्ष सदनाला पावलो, वैकुंठ सदनाला पावलो, मुक्तीला पावलो, ब्रह्मस्वरूपाला पावलो, आत्मस्वरूपाला पावलो. निर्गुण सगुण हा भेद माझा गेला. कशामुळे? सद्गुरु कृपेमुळे. अशा प्रकारे मागच्या भागामध्ये आपण भगवंतालाही गुरु करावा लागतो, संतांनाही गुरु करावा लागतो. आणि गुरु करण्याची, सद्गुरू करण्याची आपली इच्छा आणि आकांक्षा जर असली, आपण भगवत भक्तीमध्ये खऱ्या अर्थानं भगवत भक्ती करायला लागलो तर देवच आपल्याला गुरु त्या ठिकाणी आणून देतील. माऊली ज्ञानोबारायांनी म्हटलंय ना हो, जैशी कर्म साम्यदशा होय जेथ विदेशा ते ते श्री गुरु पैसा भेटी. आपोआप श्री गुरु आपल्याकडे येतील. बघा, <clears throat> पिकलेल्या आंब्याला सांगावं लागत नाही मी आता पिकलो आहे, मला येऊन तुम्ही चोच मारा. पक्षी आंबा पिकला की स्वतःवरून त्या ठिकाणी जातात. तसा भक्त हा परिपक्व झाला, साधक हा भक्तीनं परिपक्व झाला की श्री गुरु पैसा भेटीची का, किंवा आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु. अर्थात सद्गुरु कृपेशिवाय काही शक्य नाही, सुख नाही, मोक्ष नाही, मुक्ती नाही, आनंद नाही. आणि म्हणून सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. ही नाथरायांचा या आनंद लहरीमागचा उद्देशच तो आहे. आपण बघितलाय माया ब्रह्म हे सर्व झालं आणि नाथरायांनी सांगितलं सद्गुरु कृपा महत्वाची. आज आपण इथे 127व्या ओवीपर्यंत आलो. <clears throat> आता थोडा वेळ राहिला, 3-4 दिवसात आपण आनंद लहरीचा समारोप करणार आहोत. तेव्हा आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये 128व्या क्रमांकाच्या ओवीपासून पुढच्या ओव्या घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. आपला नेहमीप्रमाणे परंपरेप्रमाणे एकदा नाथांचं भजन. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.